सातवा वेतन आयोग लागू करा या मागणीकरिता अहमदनगर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी गेल्या तीन दिवसांपासून आमरण उपोषण केलं असून आता उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली आहे. अहमदनगर महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न गेल्या आठ वर्षांपासून प्रलंबित असून तो राज्य सरकारने तातडीने मार्गी लावावा यासाठी मनपा कर्मचारी युनियनच्या वतीनं उपोषण सुरू केलं असून आज तिसऱ्या दिवशी मनपा कर्मचाऱ्यांनी चारही प्रभाग कार्यालय बंद ठेवत उत्स्फूर्तपणे उपोषणाला पाठिंबा दिल्यामुळे महापालिकेत शुकशुकाट पाहायला मिळाला. यावेळी उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर यांची तब्येत खालावत चालली आहे. जोपर्यंत राज्य सरकार कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा निर्णय घेत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग लागू व्हावा याकरिता तिसऱ्या दिवशी देखील उपोषण सुरू असून यावेळी शहर अभियंता मनोज पारखे, आस्थापना विभाग प्रमुख मेहर लहारे, घनकचरा विभाग प्रमुख अशोक साबळे, गणेश लयचेट्टी, उद्यान विभाग प्रमुख शशिकांत नजन, किशोर कानडे, भीमराज कानगुडे, सतीश बनकर, हेमा साळवे, अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर तसेच सचिव आनंद वायकर, अनंत लोखंडे, नंदकुमार नेमाने, राहुल साबळे, बलराज गायकवाड, सागर साळुंके, अजय सौदे, प्रफुल्ल लोंढे, अजित तारू, अंतवण क्षेत्रे, विजय कोतकर, बाळासाहेब व्यापारी, अखिल सय्यद, सखाराम पवार, महादेव कोतकर, अमोल लहारे, दीपक मोहिते, नागनाथ पवळे, वसंत थोरात, अनवर शेख, सुनील चाफे, वैभव जोशी, परीक्षित बिडकर, राजू लयचेट्टी तसेच महापालिकेतील महिला पुरुष कर्मचारी मोठ्या संख्येनं उपोषणात सहभागी झालेत. यावेळी कर्मचाऱ्यांनी उपोषणस्थळी आपल्या भावना व्यक्त करताना मनपा प्रशासन आणि सरकारवर नाराजी व्यक्त करत सांगितलं की महापालिकेचं उत्पन्न वाढवण्याचं काम प्रशासनाचं होतं, मात्र कुठल्याही उपाययोजना केल्या नाही. याचबरोबर आस्थापना खर्च जास्त असल्याचं कारण देत सरकार वेळ काढूपणा करत आहे. कर्मचारी उपाशी ठेवायचे आणि तुम्ही तुपाशी राहायचं, हा कुठला न्याय? कर्मचाऱ्यांनी आता एकीची ताकद दाखवत जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. कर्मचारी रात्रंदिवस आपलं कर्तव्य बजावत असतो, मात्र त्याच्या कष्टाला फळ मिळत नसल्याची प्रतिक्रिया कर्मचाऱ्यांनी यावेळी दिली.
आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. तिसरा दिवस असूनसुद्धा अद्यापर्यंत शासनाने कोणतीही त्याच्याबद्दल अ, दखल घेतली गेलेली नाही. याकरिता महानगरपालिकेतील कर्मचारी सर्व झोन कार्यालय व औरंगाबाद रोडवरील कार्यालय सर्व बंद करून इथं आम्हा तिघा उपोषणकर्त्यास सपोर्ट म्हणून सर्व इथं उपस्थित झालेले आहे. तर जोपर्यंत आमचा एकच ठाम निर्णय आहे, आमचे कर्मचारी सुद्धा सांगितलं की तुम्ही काहीतरी घ्या वगैरे, पण आम्ही एकच ठाम निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत सातव्या आयोगाचा जी आर प्राप्त होत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं अन्न ग्रहण करणार नाही. आणि एकच आमची मागणी आहे की सातवा वेतन सर्व महानगरपालिकेतील पात्र कर्मचाऱ्यांना लागला पाहिजे, एवढं बोलून.
बाबासाहेब राशीनकर बोलतो. आज अहमदनगर महानगरपालिका युनियन संघटनेने जे का आंदोलन सुरू केलं, जे उपोषण सुरू केलं, त्यामध्ये आज तिसरा दिवस असून आज पूर्ण झोन आणि पूर्ण हेड ऑफिस सगळे बंद केले असून याचे आवर्जून तीव्र तीव्र आंदोलन करण्यात येणार असून याचा अजून झाडू कामगार हे उद्यापासून उतरवलं जाणार आहे, म्हणजे चौथ्या दिवसापासून उतरवलं जाणार आहे. तरी आम्ही मी बाबासाहेब राशीनकर व आमचे एक अध्यक्ष बाबासाहेब मुदगल आणि आमचे दुसरे अध्यक्ष बाबासाहेब आपले जितू जितेंद्र सारसर साहेब हे सर्वांनी मिळून आम्ही आज ठाम निर्णय घेतला असून आज केंद्र शासनाने दिनांक एक एक दोन हजार पाच सोळापासून कर्मचाऱ्यांना सातव्या वेतनाचे लाभ सुरू केले, पण आम्हाला सातव्या वेतन शिफारशी लागू केलेली नाही. तरी पण अहमदनगर महानगर महानगरपालिकेचा ठ सभा ठराव सोळा सात दोन हजार एकोणीसपासून पारित केला असून आज आजपर्यंत आठ वर्ष आले, तरी पण आज सातवं वेतन जवळजवळ आठ ते साडेआठ वर्ष आले तरी आम्ही सगळं सर्व वंचित आहे. आज वेळोवेळी शासनाचा प पत्रव्यवहार केलेला आहे. त्याच्या maharashtra शासन दरवेळेस सांगतं की आम्हाला आस्थापना खर्च आहे वाढीव वाढीव आहे, पण तरी पण आज वीस महानगरपालिकेला जवळजवळ महा सातवं वेतन लागू केलेलं आहे. पण जवळजवळ आज फक्त आपली एक महानगरपालिका अशी आहे की अजून एक फक्त महानगरपालिका म्हणजे दोनच महानगरपालिका डवरच राहिली आहे. टोटल वीस नगर महानगरपालिकेला आजपर्यंत दिलेलं आहे सातवं वेतन, पण आपल्या महानगरपालिका महानगरपालिकेला वंचित ठेवलेलं आहे. तरी आम्ही आज उपोषण सुरू केलेलं आहे आणि आज या मागणीसाठी आम्ही नगरविकास मंत्र म मंत्रालयामध्ये आम्ही किती वेळा वारंवार चकरा मारून आणि आझाद मैदान उपोषण करून ते तरी पण आम्हाला त्याला यश आलेलं नाही. आणि आज आम्ही सर्व कर्मचारी सोबत घेऊन लाँग मार्च पण काढला, तरी पण त्याचा काही प्रतिसाद भेटला नाही. पण आज त्यासाठी आम्ही उपोषणाचा अवलंब केला, त्यामुळे आज आम्हाला मंजुरीपत्र भेटल्याशिवाय आम्ही उठणार नाही हे आम्ही पक्क ठाम केलेलं आहे. आणि कोणत्याही परिस्थितीत काही पण आम्हाला काही पण त्रास झाला तरी आम्ही उठणार नाही हे सर्वांनी आम्ही तिघांनी ठरवलेलं आहे. तरी आम्ही मंजुरीपत्र घेतल्याशिवाय उठणार नाही हे फिक्स आहे.
प्रतिनिधी Javed Shaikh, news today twenty four, Ahmednagar.